तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, Pannaas Varshachi Ghoddaud. लेखक vijay samant, Harshal Pradhan. प्रकाशक arvind shah. बेमुदत संपाच्या झळा मुंबईतल्या गिरणगावाला पोहोचू लागल्याने शिवसेना प्रमुख अस्वस्थ झाले. डॉक्टर सामंतांच्या बेमुदत संपामुळे मुंबईतला गिरणी कामगार देशोधडीला लागू शकतो याची कल्पना शिवसेनेला आली होती. गिरणी कामगारांचा प्रश्न लवकर सुटावा यासाठी शिवसेना प्रमुख एकोणीसशे ब्याऐंशीच्या एप्रिल महिन्यात मुख्यमंत्री बॅरिस्टर बाबासाहेब भोसले यांना भेटले. गिरणी कामगारांच्या मागणीवर सरकारने एक मे पर्यंत योग्य तोडगा काढावा, नाहीतर शिवसेनेचे काँग्रेस पक्षाशी असलेले मैत्रीचे संबंध राहणार नाहीत असाही इशारा दिला. गिरणी कामगारांचा संप मिटावा असे केंद्र व राज्य सरकारला तसेच गिरणी मालकांनाही वाटत नसल्याने संप चिघळतच ठेवण्यात आला. शिवसेनेने पुन्हा ऑगस्ट महिन्यात सरकारसमोर तोडगा ठेवला. त्याप्रमाणे राज्य सरकारने देऊ केलेले पंचेचाळीस रुपये, त्यात केंद्राच्या कामगार मंत्रालयाने तीस रुपये घालून मासिक पंच्याहत्तर रुपये पगारवाढ आणि दोन हजार रुपये उचल घेण्याची मुभा या मागण्या मान्य करून संप मिटवावा. पण शिवसेनेचा हा तोडगा कुणालाही मान्य झाला नाही. राज्य व केंद्र सरकारने संपात हस्तक्षेप करण्यास नकार दिला. शिवसेना प्रमुखांनी मुंबईतल्या मराठी गिरणी कामगारांनी कामावर जावे व संप मिटावा असा स्वीकारलेला मध्यम मार्गही राज्यातील व केंद्रातील काँग्रेस सरकार स्वीकारण्यास तयार नसल्याने इंदिरा काँग्रेस पक्षाच्या हेतूबद्दल प्रश्न निर्माण झाला होता. मुंबईतल्या मराठी श्रमिक शक्तीला संपविण्याच्या या कटात गिरणी मालक व काँग्रेस पक्षासोबत शिवसेनाही सामील होती असा चुकीचा संदेश उद्या मराठी समाजात गेल्यास शिवसेना संघटनेच्या स्थापनेचे प्रयोजनच संपून जाऊ शकते हे शिवसेना प्रमुखांनी ओळखले होते. मराठी कामगारांना नष्ट करण्याच्या षडयंत्रातील राजकीय धामधुमीत काँग्रेस पक्षासोबतची मैत्री ठेवल्यास शिवसेना अडचणीत येऊ शकते या निष्कर्षापर्यंत शिवसेना प्रमुख आले. लांबलेल्या गिरणी कामगारांचे तसेच अठरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला मुंबईत घडलेल्या पोलीस बंडाचे कारण पुढे करत मुंबईतील परळच्या कामगार मैदानात नऊ सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी शिवसेना प्रमुखांनी काँग्रेस पक्षाशी मैत्री तोडून टाकण्याची घोषणा केली. कामगार मैदानावर झालेल्या शिवसेनेच्या या जाहीर सभेत बोलताना शिवसेना प्रमुख म्हणाले, आता बरोबर आठ वाजून दहा मिनिटं झालेली आहेत.
कुणा ज्योतिषाला कुंडली मांडायची असेल तर आठ वाजून दहा वाजता आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी शिवछत्रपतींना वंदन करून शिवसेना इंदिरा काँग्रेसशी दोस्ती तोडत आहे असं जाहीर करत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी इंदिरा काँग्रेसच्या मैत्रीबाबतचा इतिहास व नाराजी यावरचे सविस्तर भाष्य मार्मिकच्या अंकात मांडले होते. त्याचा गोषवारा असा होता. शिवसेना इंदिरा काँग्रेस मैत्री ही आजपर्यंत समाजवादाच्या व्याख्येसारखीच संदिग्ध होती. ती वसंतराव नाईकांच्या काळापासून सुरू झाली की आणखी कोणाच्या काळापासून सुरू झाली हे कोणाला ठावे नाही. वसंतराव एकोणीसशे त्रेसष्ट साली जरी मुख्यमंत्री झाले तरी शिवसेना एकोणीसशे सहासष्ट साली उदयास आली असे घ्यावे का? शिवसेनेचा जन्म एकोणीसशे सहासष्ट साली झाला व इंदिरा काँग्रेसचा जन्म एकोणीसशे सत्तर साली झाला. खरी सुरुवात एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली रामराव आदिक यांच्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीने झाली. त्यावेळी वसंतराव नाईक दूर झाले होते. म्हणजे एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या काळात तिला आकार निश्चित आला नव्हता. होती ती व्यक्तिगत मैत्री, तिला पक्षीय पातळी नव्हती. एकोणीसशे पंच्याहत्तर साली याची गय करणार नाही त्याची गय करणार नाही हा शंकरराव चव्हाणांचा देवजी घसाड्याचा कारभार सुरू झाला. त्यांच्या गंडस्थळातून सत्तेचा मद असा काही वाहू लागला की या अंधत्वाने मित्र आणि शत्रूंना उन्मत्तपणे धडका मारू लागले. शत्रूची पाळेमुळे उपटत असतानाच मित्रत्वाच्या जिव्हाळ्याच्या फांद्याही त्यांनी कडाड मोडून टाकल्या आणि एके दिवशी तेच उन्मळून पडले. तो काळ आणीबाणीचा होता. शंकररावांनी शिवसेनेला वाईट वागणूक देऊनही विरोधी पक्षीयांची कुवत ओळखून इंदिरा गांधींच्या मागे शिवसेनेने ठामपणे उभे राहण्याचे निश्चित केले. शिवसेनेने उगवत्या सूर्याला कधीच नमस्कार केला नाही आणि करणार नाही. इंदिराजींच्या या पडल्या आणि बिकट काळात त्यांचे बरेचसे सहकारी त्यांना सोडून गेले होते. आम्ही पक्षाचे कोणीही नसताना त्यांच्याबरोबर मजबूतीने राहिलो. सारे जनमत इंदिराजींबरोबर नसताना आणीबाणीत काय किंवा त्या सत्ताभ्रष्ट झाल्या तेव्हा काय, आम्ही त्यांचे मुंबईत स्वागत केले. परंतु एकूण आढावा घेता त्यांच्या बरोबरीने शिव्याशाप खाऊन त्यांना मित्रांची फारशी पर्वा नसते असेच दिसून आले. बाबासाहेब भोसले यांच्या काळात गिरणी कामगार काय अन पोलीस काय जे उद्ध्वस्त होत आहेत त्यात मराठी माणसाचेच खच्चीकरण होणार आहे आणि ज्या ध्येयासाठी शिवसेनेचा जन्म झाला ते इंदिरा काँग्रेसच्या मैत्रीखातर नष्ट होणार असेल तर त्या मैत्रीची आम्हाला पर्वा नाही. ही दोस्ती जर मराठी माणसाच्या मुळावर येणार असेल तर आम्ही दोस्तीला लाथ मारू, पण आम्ही आमच्या बांधवांची साथ सोडणार नाही. शिवसेनेची मराठी माणूस आणि सीमा प्रश्न या विषयावर तडजोड नाही, ही भूमिका पहिल्यापासून आहे. गिरणी कामगारांच्या संपाने, पोलीस उद्रेकाच्या रूपाने आणि सीमा प्रश्नाच्या निमित्ताने इंदिरा काँग्रेसची जी पावले पडत आहेत त्यात मराठी माणसाचेच संसार उद्ध्वस्त होत आहेत हे उघड्या डोळ्यांनी आम्ही पाहू शकत नाही. जे भोसले सरकार घेतलेले निर्णयही अंमलात आणीत नाहीत त्यांच्या शब्दावर यापुढे कोण विश्वास ठेवील? उद्या इंदिरा काँग्रेसचे काय व्हायचे ते हो, मात्र मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये अपमानित कदापि होऊ देणार नाही, अशी ग्वाही आम्ही इंदिरा काँग्रेसची मैत्री तोडून आमच्या मराठी बांधवांना देत आहोत.
एकोणीसशे ब्याऐंशीचे वर्ष अशा तऱ्हेने शिवसेना आणि शिवसेना प्रमुख balasaheb thkare यांच्यासाठी वैचारिक संक्रमणाचे ठरले. आणीबाणीच्या काळापासून इंदिरा काँग्रेसला शिवसेनेने सहकार्य करण्याचे ठरविल्यानंतर शिवसेनेने कठीण काळात आपली स्वतंत्र ओळख राखली तरी शिवसेनेच्या बेधडक देधडक राजकारणाला आळा बसला होता. त्याचबरोबर मुंबईतला मराठी समाज शिवसेनेपासून थोडा दुरावलाही होता. एकोणीसशे ऐंशीला केंद्रात आणि राज्यात इंदिरा काँग्रेसची सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रात राजकीय उलथापालथीला सुरुवात झाली होती. समाजवादी काँग्रेसचे शरद पवार, शेतकरी संघटनेचे शरद जोशी, गिरणी कामगार नेते डॉक्टर दत्ता सामंत यांच्या राजकीय सामाजिक सक्रियतेमुळे राज्यात त्यांच्या कार्याचा, नावाचा दबदबा बनत होता. जनता पक्ष दुभंगल्यामुळे त्याचे एक अंग जनसंघ म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या रूपाने कार्यरत होते, तर दुसरे अंग सेक्युलर जनता पक्ष म्हणून आपले राजकारण करीत होते. या सर्व राजकीय पक्षीय घडामोडीत शिवसेनेचे अस्तित्व दिसेनासे झाले होते. एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर शिवसेना संघटना म्हणून काहीशी शांत व मंदावली होती. एकोणीसशे ऐंशीच्या गिरणी कामगारांच्या संपामुळे मुंबईत राजकारण तापू लागल्यावर राज्यात आणि केंद्रात सत्तेत असणाऱ्या काँग्रेस पक्षाचे राजकारण पाहिल्यावर शिवसेना प्रमुख संतापले व वेळीच सावध होऊन शिवसेनेला पुन्हा मुंबईतील राजकारणाचा केंद्रबिंदू कसा बनवता येईल यावर राजकीय मंथन सुरू केले. त्यातूनच शेवटी इंदिरा काँग्रेस पक्षाची मैत्री तोडण्याचा निर्णय झाला. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी इंदिरा काँग्रेस पक्षाची राजकीय मैत्री तोडल्यामुळे शिवसैनिक आनंदला होता. काँग्रेस पक्षावर घणाघात घालायला शिवसेना प्रमुखही आता मोकळे झाले होते. त्याची प्रचिती ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशीच्या शिवसेनेच्या दसऱ्या मेळाव्यात अवघ्या महाराष्ट्राला आली. सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशीच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने शिवाजी पार्क येथे भरलेल्या प्रचंड सभेत शिवसेना प्रमुखांच्या सोबत समाजवादी काँग्रेसचे शरद पवार आणि लोकदल पक्षाचे जॉर्ज फर्नांडिस हे दोन नेते व्यासपीठावर एकत्रित उपस्थित राहिले होते. या मेळाव्यात भाषण करताना शरद पवार आणि जॉर्ज फर्नांडिस यांनी इंदिरा काँग्रेस आणि डॉक्टर दत्ता सामंतांवर कडाडून टीका करत हे नाकर्ते सरकार घालवण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे असे आवाहनही केले होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी आपल्या भाषणात राज्यात एकोणीसशे पंच्याऐंशी साली किंवा केव्हाही निवडणुका येवोत श्रीमती इंदिरा गांधींची सत्ता पुन्हा महाराष्ट्रात येणार नाही, त्यांना घालवणार म्हणजे घालवणारच असे म्हटले होते. शिवसेना प्रमुखांनी या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने शिवसेनेला राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण कंबर कसायला सुरुवात केली आहे असा इशाराच दिला. राज्यातील विरोधक एकवटत आहेत याची जाणीव पंतप्रधान इंदिरा गांधींना होताच त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री बॅरिस्टर बाबासाहेब भोसलेंना बदलून अनुभवी वसंतदादा पाटील यांची दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशीला नेमणूक केली. एकोणीसशे त्र्याऐंशी साल हे शिवसेनेला पुन्हा आपल्या स्वतंत्र वैचारिक वळणावर घेऊन येणारे ठरले. एकोणीसशे सहासष्ट मध्ये मुंबईसारख्या महानगरीत भूमिपुत्रांचा सिद्धांत मांडत शिवसेना प्रमुखांनी मराठी समाजाच्या हितासाठी शिवसेना उभी केली होती. त्याला यावर्षी म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीला सतरा वर्ष पूर्ण झाली. या सतरा वर्षात अनेक आव्हाने, संघर्ष, विखारी टीका या सर्वांना तोंड देत शिवसेनेने जे स्वतंत्र अस्तित्व जपलं त्याला तोडच नाही. शिवसेनेला सतरा वर्ष पूर्ण झाल्यावर शिवसेना प्रमुख balasaheb thkare यांच्या मनात उठलेले तरंग त्यांनी त्यांच्याच शब्दात एकोणीस जून एकोणीसशे त्र्याऐंशीच्या मार्मिकच्या संपादकीयमध्ये मांडले होते. ते असे होते: सारे हलाहल पचवून शिवसेना खडी आहे. आई भवानी मातेच्या कृपेने आणि जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने शिवसेनेस आज सतरा वर्ष पूर्ण होत आहेत. गतवर्षी सोळा वर्ष पूर्ण झाली तेव्हा आमच्या हितचिंतकांनी आम्हाला सोळावे वरीस धोक्याचे असा मित्रत्वाचा इशारा दिला होता. ते धोक्याचे वरीस सरताना तो इशारा आमच्या कानात घुमतो आहे. या धोक्याच्या वर्षात जर वंगाळ संगत असेल तर प्वार साप बिघडते असे माळरानावर म्हणतात. म्हणून त्याचवेळी आम्ही आमच्या इंदिरा काँग्रेसच्या संगतीचा अत्यंत परखडपणे आणि तेवढ्याच कठोरतेने फेरविचार केला आणि आम्हाला वाममार्गाने फरफटत नेणारी बाईची संगत आम्ही कायमची सोडून दिली. तसे करताना काळाने आमची कसोटी पाहिली, कारण सार्वजनिक जीवनात अनेकदा वैयक्तिक ऋणानुबंध मनाला जखडून टाकतात. इंदिरा काँग्रेस या पक्षाविषयी आम्हाला कधीच प्रेम वाटले नव्हते, पण इंदिराजींच्या कर्तृत्वाचा आमच्यावर निश्चितच प्रभाव पडलेला होता. त्यांचे कणखर नेतृत्व या देशाला प्रगतीपथावर नेईल असा विश्वास आमच्या मनात निर्माण झाला होता. त्यांच्या भोवती असलेले दुष्टांचे कोंडाळे त्या निष्प्रभ करतील असे आम्हास वाटले होते, पण दुर्दैवाने त्या कोंडाळ्यानेच इंदिराजींना निष्प्रभ केले आणि या देशात दक्षिणोत्तर बंडाळी माजली. आज या देशाचे चित्र काय आहे? एखाद्या कोऱ्या कागदावर कोणीतरी पानाची पिचकारी मारावी त्याप्रमाणे भारताचा नकाशा विद्रूप झाला आहे. स्वातंत्र्य, सार्वभौमत्व, अखंडत्व इत्यादी शब्द आता शब्दकोशातून तडीपार झाले असून त्या ठिकाणी देशद्रोह, फुटीरवाद, जातीयता हे शब्द कोरले आहेत. आसामसारखा असामान्य निसर्गाचे लेणे लाभलेला हा थंड हवेचा प्रदेश राजकीय दृष्ट्याही तेवढाच थंड होता, पण गेली दोन वर्ष तेथील बर्फ सतत वितळतोय. काय हवंय आसामच्या जनतेला? त्यांना धान्य नको, धरणे नको. त्यांची मागणी फक्त एकच आहे, आसाममध्ये घुसलेल्या परकीय नागरिकांना बाहेर काढा. पण अल्पसंख्याकांच्या तुकड्यांवर लाचारीने जगणाऱ्या इंदिरा काँग्रेसच्या मनगटात आज तेवढीही ताकद राहिलेली नाही. शत्रूवर तुटून पडणारे शीख सरदारजी आज स्वकीयांवरच तलवार पाजळू लागले आहेत. भिंद्रनवाल्यांसारखे धर्मस्थानात लपलेले उंदीर या देशाच्या वेशी कुरतडू लागले आहेत. दक्षिणेकडील लांडगे वाघाचे कातडे पांघरून सार्वभौमत्वाच्या डरकाळ्या फोडत आहेत. काश्मीरचा फारूक काश्मीरला जणू आपली वडिलोपार्जित मालमत्ता समजतो आहे आणि तामिळनाडूच्या तोंडाचे तर पाणीच पळाले आहे. सर्व देशात वणवा पेटला असताना इंदिराजी परदेशात शांतीची शुभ्र कबुतरे उडवत आहेत. शिवसेनेला हे कधीच झेपणारे नव्हते. एक घाव दोन तुकडे हा शिवसेनेचा पिंड आहे. कुणी त्याला प्रकृती म्हणा, कुणी त्याला विकृती म्हणा, पण जेथे जेथे शौर्याची पावले उमटली तेथे तेथे शिवसेना नतमस्तक झाली आणि जेथे पाटकणे पिचलेले आढळले तिथे शिवसेनेने पाठ फिरवली. दोस्ती आणि वैर यांची गल्लत आम्ही कधीच केली नाही.
वसंतरावांपासून ते दादांपर्यंत आम्हाला जी वागणूक मिळत आली तिला सौहार्दाचा सुगंध होता. ते नाते आम्ही आजही विसरलेलो नाही. पण मात्र कोणी अंगावर आलेच तर त्याला शिंगावर घेतल्याखेरीज शिवसेना राहूच शकत नाही. आमच्या काही श्रद्धा आहेत, त्या श्रद्धांना आम्ही शब्दरूप देऊ शकलो नाही तर त्यावर आमचा नितांत विश्वास आहे. दादांच्या निर्वाणानंतर त्या श्रद्धाच आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत आल्या आहेत. त्यामुळे वेळप्रसंगी आमचे निर्णय आम्हीच घेत असतो आणि म्हणूनच कोणाच्या सांगण्यावरून नव्हे तर संपूर्ण विचारांती आम्ही इंदिरा काँग्रेसशी असलेले आमचे संबंध तोडून टाकले. तसे करताना आम्ही कोणाच्याही वैयक्तिक मैत्रीचा विचार केला नाही.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.